नमस्कार. MahsulShahiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इथे दर आठवड्याला महसूल आणि मालमत्तेशी संबंधित जे काही किचकट विषय असतात ना, त्यावर अगदी सोप्या भाषेत बोलतो.
नमस्कार.
आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, वडिलोपार्जित संपत्ती आणि त्याबद्दलचे गैरसमज. खूप लोक आहेत जे चुकीच्या माहितीमुळे गोंधळून जातात.
हो, अगदी बरोबर.
अगदी आपल्या शशिकांत भाऊंसारखेच. त्यांना कुणीतरी सांगितलं होतं की अरे भाऊ, आता 12 वर्ष उलटून गेली तुमच्या वडिलोपार्जित जमिनीला, आता काही हक्कबिक्क मिळणार नाही तुम्हाला.
हां.
ते बिचारे खूप निराश झाले होते. पण मग जेव्हा त्यांनी योग्य कायदेशीर सल्ला घेतला तेव्हा त्यांना कळलं की अरे, कायदा तर काहीतरी वेगळंच सांगतोय, आणि मग त्यांना त्यांचा हक्क मिळाला.
हो, योग्य माहिती आणि सल्ला खूप महत्वाचा आहे अशा वेळी.
म्हणूनच योग्य माहिती किती गरजेची आहे हे आज आपण समजून घेणार आहोत. आणि हो, अशाच उपयुक्त माहितीसाठी MahsulShahi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपल्यासोबत या विषयातले तज्ज्ञ आहेत जे आपल्याला या गैरसमजांमागचं सत्य सांगतील.
नक्कीच.
तर सगळ्यात पहिला आणि मला वाटतं सगळ्यात जास्त पसरलेला गैरसमज की वडिलोपार्जित मालमत्तेतला हक्क हा फक्त 4 पिढ्यांपुरताच असतो. हे खरं आहे का?
नाही, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. बघा, हिंदू उत्तराधिकार कायदा काय सांगतो की वडिलोपार्जित मालमत्तेवरचा हक्क हा जन्माने मिळतो. तो तुमच्या वंशपरंपरेने पुढे चालत राहतो.
अच्छा.
म्हणजे तुम्ही त्या कुटुंबाचे थेट वारस असाल तर तुम्ही कितव्या पिढीतले आहात याने काही फरक पडत नाही. कायद्यामध्ये अशी कुठेही 4 पिढ्यांची मर्यादा सांगितलेली नाहीये. तो तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे.
म्हणजे पिढ्या मोजायची गरज नाही जर तुम्ही थेट वारस असाल तर. हे फारच महत्वाचं आहे. बरं, मग दुसरा एक आकडा जो लोकांना खूप गोंधळात टाकतो तो म्हणजे 12 वर्षांचा. असं म्हणतात की हक्क सांगायला फक्त 12 वर्षांचीच मुदत असते.
नाही, हे सुद्धा अर्धसत्य आहे किंवा गैरसमजच म्हणा हवं तर. मुदतीचा कायदा आहे म्हणजे लिमिटेशन ॲक्ट, तो लागू होतो.
पण
पण त्याची 12 वर्षांची मुदत कधीपासून मोजायची हे महत्वाचं आहे. ती मुदत तेव्हापासून सुरू होते जेव्हा तुम्हाला हे कळतं की तुमच्या हक्कावर कोणीतरी गदा आणली आहे किंवा तुमच्या मालमत्तेवर तुमच्या नकळत तुमच्या विरोधात काहीतरी घडलंय.
अच्छा, म्हणजे फक्त 12 वर्ष झाली म्हणून हक्क गेला असं नाही.
अगदी नाही. समजा तुम्हाला तुमच्या गावाकडच्या जमिनीबद्दल किंवा त्यावर कोणीतरी कब्जा केला याबद्दल आज माहिती मिळाली तर तिथून पुढे तुमच्या कायदेशीर कारवाईची मुदत सुरू होऊ शकते. नुसता 12 वर्षांचा आकडा लक्षात ठेवणं चुकीचं आहे.
कळलं. म्हणजे कधी कळलं हे जास्त महत्वाचं आहे. दर्शकांना काय वाटतं याबद्दल? तुमच्या माहितीत असं काही घडलं आहे का की वेळेमुळे गोंधळ झाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मला सांगा, हे 4 पिढ्या आणि 12 वर्षांचे आकडे आले कुठून? काहीतरी असेल ना याचा जुना संदर्भ?
हो, तुमचा प्रश्न बरोबर आहे.
काय आहे की साधारणपणे 1956 साली आपला हिंदू उत्तराधिकार कायदा आला. त्याआधी त्याआधी हिंदू वारसा हक्काचे नियम हे थोडे रूढी, परंपरा आणि मिताक्षरा किंवा दायभाग अशा वेगवेगळ्या विचारसरणींवर आधारित होते.
त्याआधी.
तेव्हा कायदे असे स्पष्ट, लिखित आणि सगळीकडे सारखे नव्हते. त्यामुळे त्या जुन्या कल्पनांमध्ये, ज्या कदाचित थोड्या अस्पष्ट होत्या, त्यात पिढ्यांचा किंवा वेळेचा काहीतरी उल्लेख असेलही. पण 1956मध्ये सुस्पष्ट लिखित कायदा आला आणि महत्त्वाचं म्हणजे 2005मध्ये त्यात मोठी सुधारणा झाली, ज्यामुळे मुलींनाही समान हक्क मिळाला.
हो, ती विनिता शर्मा केस, बरोबर?
अगदी बरोबर. तर आता आपण या स्पष्ट कायद्यानुसार आणि कोर्टाच्या निकालांनुसारच चालतो. त्यामुळे जुन्या ऐकीव गोष्टींवर विश्वास ठेवणं योग्य नाही.
म्हणजे आता कायदा स्पष्ट आहे आणि तोच मानायचा. उत्तम. चला, आता एक छोटासा गमतीशीर प्रश्न घेऊया आपल्या प्रेक्षकांसाठी. तयार आहात? वडिलोपार्जित मालमत्तेतला हक्क हा कोणत्या प्रकारचा हक्क मानला जातो? पर्याय आहेत अ जन्मसिद्ध की ब मिळवलेला. काय वाटतं तुम्हाला? खाली कमेंट करून सांगा बरं. आणि हो, अशीच कायदेशीर माहिती सोप्या भाषेत मिळवण्यासाठी MahsulShahi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बरं, आता आपण या विषयावरच्या काही महत्त्वाच्या टिप्स घेऊया, ज्या सामान्य माणसाला खूप उपयोगी पडू शकतील. काय सांगाल?
हो, नक्कीच. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजकाल ऑनलाईन खूप माहिती फिरत असते. व्हॉट्सॲपवर येतं, फेसबुकवर दिसतं.
हो, खूप येतं.
तर या ऑनलाईन किंवा ऐकीव माहितीवर लगेच विश्वास ठेवू नका. विशेषतः वडिलोपार्जित हक्कांबाबत जी माहिती येते, जसं की पिढ्यांची मर्यादा किंवा ती 12 वर्षांची मुदत, ती नेहमीच खरी असेल असं नाही.
म्हणजे खात्री केल्याशिवाय विश्वास ठेवू नये.
अजिबात नाही. कारण चुकीच्या माहितीमुळे लोक काय करतात की योग्य वेळी पावलं उचलत नाहीत. त्यांना वाटतं आता उशीर झाला, आता काही होऊ शकत नाही आणि मग प्रकरण जास्तच किचकट होतं. त्यामुळे माहितीची खात्री करा.
अगदी बरोबर. आणि दुसरी टिप?
दुसरी आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे कायदेशीर सल्ला घ्या. जर तुम्हाला तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेबद्दल, तुमच्या हक्कांबद्दल थोडी जरी शंका असेल, मनात गोंधळ असेल, तर स्वतःच काहीतरी अंदाज बांधू नका. एका चांगल्या अनुभवी वकिलाचा किंवा कायदेशीर सल्लागाराचा सल्ला घ्या. ते तुमची परिस्थिती नीट समजून घेतील, कागदपत्र तपासतील आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील.
जसं शशिकांत भाऊंच्या बाबतीत झालं.
अगदी. त्यांना योग्य सल्ला मिळाला म्हणून त्यांना त्यांचा हक्क मिळाला. प्रत्येक केस वेगळी असते, प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे नेहमीच फायद्याचं ठरतं.
खरंय. तर आज आपण पाहिलं की वडिलोपार्जित संपत्ती हक्कांबाबत हे जे 4 पिढ्या आणि 12 वर्षांची मुदत हे गैरसमज आहेत, ते कसे चुकीचे आहेत. खरं कायदेशीर तत्व काय आहे हे आपण समजून घेतलं.
हो, आणि महत्त्वाचं म्हणजे हक्क हा जन्माने मिळतो आणि मुदत कायद्याची सुरुवात कळल्यापासून होते हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
अगदी.
आणि मला एक सकारात्मक गोष्ट सांगावीशी वाटते.
बघा, कायदा जरी कधीकधी किचकट वाटला तरी घाबरून जाऊ नका. योग्य माहिती मिळवा, गरज पडल्यास तज्ज्ञांची मदत घ्या. तुम्ही तुमच्या हक्कांसाठी नक्कीच प्रभावीपणे लढू शकता आणि यश मिळवू शकता.
खूप छान संदेश दिलात. तुमच्या मनातही वडिलोपार्जित संपत्ती किंवा इतर महसूल संबंधित काही प्रश्न आहेत का? असतील तर अजिबात थांबू नका. पुढच्या भागासाठी तुमचे प्रश्न खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही त्यावर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन मिळवण्याचा नक्की प्रयत्न करू. योग्य माहिती आणि वेळीच उचललेली पावलं तुम्हाला तुमच्या हक्कांपर्यंत नक्की पोहोचवू शकतात. आजच्या चर्चेतून एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा. केवळ ऐकीव माहितीवर अवलंबून राहू नका. सक्रिय रहा, माहिती घ्या आणि गरज पडल्यास योग्य सल्ला घ्या. महसूलशाहीसोबत अशाच माहितीपूर्ण चर्चेसाठी जोडलेले रहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा. हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर इतरांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. ही पण एक जबाबदारी आहे. लवकरच भेटू पुढच्या भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.